SM star Marathi.
रत्नागिरी नागपूर national महामार्गावर भीषण अपघात. तर या अपघातात सोहान इस्माईल शेख, सुभाषनगर या तरुणाचा मृत्यू. रत्नागिरी नागपूर या नॅशनल महामार्गावर मिरज तालुक्यातील सुभाषनगर पुलावर कारवरील नियंत्रण सुटून कार पुलाच्या डिवायडर कटड्याला धडकून झालेल्या भीषण अपघातात सुहान इस्माईल शेख, वय वर्षे 19, राहणार सुभाषनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली या तरुणाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदरचा अपघात पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर सुहान शेख हा तरुण आपली कार क्रमांक AP 31 BZ 6833 घेऊन सुभाषनगरवरून पंढरपूरच्या दिशेने निघालेला होता. यावेळी बोलवाड गावच्या पुलावर आल्यावर भरधाव वेगाने जात असताना कारवरील नियंत्रण सुटल्याने कार पुलावरील कटड्याला जोरदार धडकली. कारचा वेग जास्त असल्याने पुलाला धडकल्यानंतर कारचा पुढून इंजनसहित चुरा झाला आहे. या अपघातात सुहान इस्माईल शेख या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघाताची घटना समजताच घटनास्थळी महामार्ग पोलीस मदत केंद्र कवठेमहांकाळचे पोलीस पथक, महामार्ग पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील, विजय पाटील, SI Arun Patil, police constable Sushant Patil, police constable Taufiq Chaus, Swapnil Kamble, Miraj ग्रामीण पोलीस स्टेशन नामदेव कमलाकर, विश्वास पवार पोहोचून अपघातस्थळी मदत करून घटनेचा पंचनामा करण्यात आला आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.